नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे आणि मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी छान असं वातावरण, सकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि बघू शकताय मस्त असं सुंदर वातावरण. आणि आज आहे शुक्रवार, तर तुम्हा सर्वांना शुभ शुक्रवार. शुक्रवारचा दिवस तुमचा खूप छान मस्त जावोत. तर बघा, सकाळी उठल्यानंतर 5 ते 10 मिनटं अशीच मी अंथरुणावर बसत असते. सकाळची रोजची माझी सवय असते. उठल्या उठल्या मी पटकन अशी झटकन उठून कामाला कुठल्याही लागत नाही. 5 मिनटं बसत असते अंथरुणावर. आपले दोन्ही हात जे आहेत ना ते असे आपल्या डोळ्यासमोर म्हणजे आपल्या तोंडासमोर घेत असते आणि दोन्ही हात असं पसरून एक प्रार्थना करत असते. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. असं मी 3 वेळा म्हणते, तोंडावरून हात फिरवते आणि त्यानंतर मग जमिनीला नमस्कार करते आणि त्यानंतर माझ्या दिवसाची छान आणि सुंदर अशी सुरुवात असते.
सकाळी 5 मिनटं बसून मस्त असं प्रार्थना करते छान अशी. त्यानंतर बघा एक 5 मिनटं बसत असते अंथरुणावर. दिवसभराचं कामकाज काय काय आहे ते सगळं शेड्यूल डोक्यामध्ये असतं, त्या हिशोबानेच उठल्यानंतर सगळं काम करायला सुरुवात असते. तर त्यानंतर बघा सकाळी खाली आले, सगळी घरं वगैरे झाडून काढली. त्यानंतर सगळं म्हणजे झाडलोट केल्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली. आज तुळस लावायची आहे आणि सकाळी सकाळीच तुळस फ्रेश असं वातावरणात लावायची आहे. तर दुपारनंतर काय होतं, तुळस सुकते, म्हणजे ऊन आत्ता हल्ली खरंच इतकं ऊन आहे ना, तुळस लावल्यानंतर सुद्धा येईल का नाही ही शंका आहे, कारण ऊन खूप आहे आमच्या इकडं. तर खूप टेम्परेचर असतं, दुसऱ्यांपेक्षा सगळ्यात जास्त गरमी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप जास्त गरमी असते. तर असं तर ताईंनो तुमच्याशी एक मला छोटीशी गोष्ट शेअर करायची आहे. तर बघा आपल्या चॅनलचं नाव खूप मोठं आहे, म्हणजे स्वामी भक्त परिवार अँड मनीषा ब्लॉग. तर थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, त्यामुळे मला असं वाटतं की नाव थोडंसं शॉर्टकटमध्ये असलं पाहिजे, जेणेकरून सहज आपल्याला घेता येईल आणि ते आपल्याला हॅशटॅगसुद्धा लावायला बरं पडेल. तर त्यावेळेस ज्यावेळेस चॅनल खोलला होता त्यावेळेस विचारच केला नव्हता स्वामी भक्त परिवार अँड मनीषा ब्लॉग असं मोठं नाव. आणि आता असं वाटायला लागलं आहे नाव चेंज करावं, पण नाव चेंज करायचं आहे पण नाव तेच ठेवायचं आहे, पण शॉर्टकटमध्ये नाव ठेवायचं आहे बघा ताईंनो. तर तुम्हाला सांगते मी नाव एक सजेस्ट केलेलं आहे, ते तुम्हाला कसं वाटतं आहे नक्की सांगा. कारण स्वामी समर्थ आणि कुलस्वामिनी असं 2 शब्द आहेत, तर असं नाव ठेवलेलं आहे बघा मी, म्हणजे नाव ठेवायचं आहे, तर ते तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. तर ते नाव आहे बघा Swamini's Lifestyle. तुम्हाला कसं वाटतंय बघा, मला खरंच खूप शब्द आवडला हा. स्वामी पण येतं त्याच्यामध्ये आणि स्वामिनी म्हणजे आपली कुलस्वामिनी. तर हे 2 शब्द जे आहे ना ते Swamini's Lifestyle असं नाव ठेवावं म्हणते. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का ताईंनो. आणि खूप तुमच्या कमेंटची वाट पाहणार आहे मी. तुम्हाला नाव कसं वाटलं आणि बदलू का नको हे सुद्धा सांगा. बदलायचं असेल तर नक्की सांगा ताईंनो की नाव छान आहे, बदला ताई तुम्ही, अशी कमेंट करा ताईंनो. आणि खरंच तुमची माझी इच्छा आहे की तुम्ही सांगावं मला की बदलू का नको, आणि मला बदलायचंच आहे कारण बदलावंच लागणार आहे. खूप नाव मोठं होतं चॅनलला आणि चॅनलला अगदी नाव छोट्या 2 शब्दामध्ये असलं पाहिजे, म्हणून मी ठरवलेलं आहे Swamini's Lifestyle. तर इकडे बघू शकताय सकाळची मस्त अशी गॅसची पूजा करून घेते. आणि गॅस रात्री असंच घासून ठेवला होता, त्याच्या शेगड्या पण लावायच्या राहिल्या होत्या आणि चुकून विसरले आणि डायरेक्ट पूजा करायला घेतली. परत लक्षात आलं, परत हातातलं हे ठेवलं आणि परत गॅसच्या शेगड्या लावून घेतल्या. काय होतं रात्री किचन कट्टा सगळा स्वच्छ करून गॅस वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवलेलं असतं आणि आज पण हे उशिरा जाणार आहे, त्यामुळे आज मला निवांत होतं. स्वामींची पूजा आज ह्यांनी केली, मी फक्त स्वामींना पटकन आंघोळ झाल्यावर म्हणजे फुलं वगैरे वाहून नमस्कार केला आणि मग मी माझ्या माझ्या कामाला लागले, कारण मला आज त्यांना त्यांच्याबरोबर डब्बा द्यायचा असतो. म्हणजे 9 वाजता ते 9, 9:15ला जातात, पोटभर नाश्ता करतात आणि जातात. म्हणजे नाश्ता म्हणजे चपाती भाजीचाच नाश्ता असतो, ते करतात आणि ते जातात. त्यानंतर मग मला बाकीचं सगळं जे आहे ते आहे तोपर्यंत करून घेऊन त्यानंतर लगेच स्वयंपाक करावा लागतो मला.
तर शुक्रवार म्हटलं की माझा उपवास असतो, पण बाकीच्यांचा स्वयंपाक असतो, त्यामुळे मी काय उपवासाला खिचडी वगैरे खात नाही. मी ताक पित असते दुपारच्या टायमिंगला. मला ताक प्यायला खूप आवडतं आणि फ्रेश पण वाटतं ताक पिल्यानंतर. आणि इकडे त्यांनी स्वामींची पूजा करायला घेतलेली आहे. मग त्यांना म्हटलं मी की तुम्हाला मी फुलं वगैरे ताट तसंच देते आणि धूपदाणी पण तशीच देते, त्यामुळे तुम्ही काय फक्त पूजा करा. आणि ताटामध्ये फुलं वगैरेही करून दिली मी त्यांना. आणि त्यानंतर मग मी तुळस लावायला घेतली. तर तुळशीमधलं जे रोपटं होतं ना पहिलं, ती तुळस जी होती ना ती अक्षरशः मला खूप म्हणजे खूप हे केलं, प्रयत्न केले पण निघत नव्हती, कारण खूप जाम बसलेली होती तुळस. खूप म्हणजे खूप प्रयत्न करून त्यानंतर त्या तुळशीला काढलं. अगोदर मी पाणी टाकलं, पाणी सगळ्या कुंडीमध्ये टाकल्यानंतर म्हटलं ओलं झाल्यानंतर माती भुसभुशीत होईल आणि निघल, पण खूप वेळा प्रयत्न केला पण निघत नव्हती. गॅसची पूजा करून घेतल्यानंतर पहिलं चहा ठेवला, कारण काय होतं मग माझं बाकीचं होईपर्यंत चहा उकळतो आणि मग 5 मिनटं बसून मला चहा पिता येतो. एकदा कामाला लागले की कामामागं काम, कामामागं काम, काम चालूच राहतं. आज त्यातनं पाणी येतं, पाणी आलेलं आहे बाहेर, पाणी भरायचं, त्यातनं तुळशीची पूजा करून तुळस लावायची आहे. आणि आज मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे बघा तुळस कशा पद्धतीने लावली जाते आणि तुळस कशा पद्धतीनं लावावी, त्याचं खूप सारे नियम आहेत, फायदे आहेत. आणि तुळस ही दारामध्ये आपल्या असणं किती महत्त्वाचं आहे आणि ती असल्यानंतर घरामध्ये सुख समृद्धी आणि लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे बघा तुळशीचं खूप सारं महत्त्व आहे. आपल्या घरातला एक भाग, कुठल्याही घरातल्या प्रत्येक सदस्याला जेवढं महत्त्व आहे ना तसं तुळशीला महत्त्व आहे. आपल्या दारामध्ये तुळस ही असली पाहिजे. खूप दिवस झालं मला विचार चालू आहे तुळशी वृंदावन घ्यायचं आहे, पण आता सध्या मी कुंडीमध्येच लावणार आहे. तुळशी वृंदावन एखाद्या दिवशी ज्यावेळेस मला खूप वेळ असेल त्यावेळेस मी जाऊन खाली तुळशी वृंदावन घेऊन येईल. रात्रभर दूध फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं. रात्री दूध येतं आमचं, हे रात्री येताना दूध घेऊन येतात, सकाळी किटली घेऊन जातात आणि येताना दूध घेऊन येतात. आणि मग ते फ्रीजमध्ये पातेलं ठेवलेलं असलं ना एवढी साय येते आणि ती सगळी साय अशी मी पातेल्यामध्ये काढून घेते. मी तुम्हाला दाखवलेलं आहे बऱ्याच वेळा, 5 ते 6 दिवसात, 7 दिवसात माझं खूप असं भरपूर पावशेर तूप निघतं, एवढी साय छान निघते. दूध चांगलं असलं की साय चांगली निघते आणि तूपसुद्धा भरपूर होतं. आठवड्याचं पावशेरभर तूप होतं माझं. इकडे चहा ठेवला आणि त्यानंतर तुळशीला काय काय लागणार आहे ना, तुळस आपल्याला तुळशीचं रोप लावायला त्याची तयारी करून घेते. ताट तर अगोदरच तयार होतं. अगरबत्ती घेतली, एका ग्लासामध्ये पूर्ण हळदीचं पाणी केलेलं आहे आणि 1 रुपयाचं नाणं घेतलेलं आहे, फुलं, अक्षदा. तर बघू शकता इकडे तुळशीमधलं सगळं खुरप्यानं जे आहे ना ती माती खाली वरी खाली वरी करून पूर्ण माती भुसभुशीत करून घेतली. रोपटं काढलं पहिलं आणि त्यानंतर बघू शकताय मी एवढं छान सुंदर असं रोप जे आहे ना ते आपल्या गार्डनमधलं आणलेलं आहे तुळशी वृंदावन म्हणजे तुळशीच्या कुंडीमध्ये लावण्यासाठी. तर तुळशीची कुंडीतली पूर्ण माती मी खाली ओतली, ती माती पूर्ण उकरली खुरप्याने आणि ती माती पूर्ण भुसभुशीत करून घेतली.
आता मस्त असं त्याच्यात मध्ये मधोमध होल केलेला आहे आणि त्याबरोबर तुळस लावायची आहे. जरा तुळशीचं रोप घेताना मी मोठंच घेतलेलं आहे मुद्दामच, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, छोटंसं रोप लगेच सुकून जाईल, कोमेजून जाईल, म्हणून म्हटलं जरा मोठंच घ्यावं. आणि मोठं रोप हिरवंगार खूप छान असं बघा, एवढं ऊन आहे तरी तिकडं गार्डनमधली रोपं सगळी हिरवी आहेत, ह्या कुंडीमधलंच रोप असं खराब झालं होतं, म्हणून म्हटलं की आता दुसरंच लावूया. आणि इकडे बघा वाऱ्यानं दिवाच राहत नव्हता, एवढं वारं सुटलेलं होतं ना भराभरा, सकाळ सकाळी इतकं वारं सुटलेलं होतं की बास. तर बघू शकता इकडे कुंडीमध्ये सगळ्यात अगोदर मी 1 रुपया टाकलेला आहे. त्या 1 रुपयावरती हळदीचं पाणी, त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा आणि एक फूल टाकलेलं आहे. कधीही बघा आपल्या तुळस लावताना कुंडीमध्ये 1 रुपयाचं नाणं टाकायचं. लक्ष्मी असते ती लक्ष्मी स्वरूप आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करण्यासाठी आपल्याला तुळशीमध्ये 1 रुपयाचं नाणं टाकायचं असतं. आणि त्यानंतर तुळशीची पूजा करून त्या मातीची पहिली पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुळशीचं रोप लावायचं. हळदीचं पाणी आठवड्यातनं एकदा का होईना पण आपल्याला तुळशीच्या रोपाला हळदीचं पाणी घातलेलं चांगलं असतं, जेणेकरून हे तुळस पण हिरवीगार होते आणि त्याचे आयुर्वेदिक पण फायदे आहेत. तुळशीच्या रोपासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि त्याचबरोबर हळद ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, त्यामुळे आठवड्यातनं एकदा शुक्रवारी शुक्रवारी किंवा मंगळवारी घालत जावं. तर आठवड्यातनं एकदा तरी घालायचं, आवर्जून घालायचं तुळशीला हळदीचं पाणी. त्याचे 2 फायदे आहेत. तुळशी ही आपल्या लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणजे तुळशी साक्षात लक्ष्मीच आहे. तुळस नसेल तर त्या घराला अजिबात शोभा नाही. म्हणूनच म्हटलं जातं की दारामध्ये तुळस ही असणं खूप गरजेचं असतं आणि ती हिरवीगार टवटवीत असायला पाहिजे. तुळस ही भगवान विष्णूची पत्नी आहे. त्याचबरोबर तुळशीची पूजा केल्याने रोज आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य आणि लक्ष्मी नांदते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सगळ्यांना आरोग्य चांगलं लागतं. त्यामुळे बघा तुळशीची रोज नित्यनेमाने पूजा करावी. तुळशीची पूजा आपल्याला कुठल्या टायमिंगला करायची असते? सकाळी सूर्य उगवल्याबरोबर आपल्याला तुळशीची पाणी घालून पूजा करायची असते. तुळशीला कधीही बघा संध्याकाळी पाणी घालायचं नाही. सकाळी सकाळी ज्यावेळेस सूर्य उगवतो त्याच वेळेस तुळशीला पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने हळदी कुंकू अक्षदा वाहून एक अर्ध फूल वाहून नैवेद्य आणि अगरबत्ती ओवाळून तुळशीची पूजा करायची असते. आणि बघा भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे, त्यामुळे एकदा तरी आठवड्यातनं तुळशीला हळद मिक्स करून पाणी घालावे. त्यामुळे काय होतं, हळद घातल्यामुळे तुळस टवटवीत आणि ताजी फ्रेश राहते आणि भगवान विष्णूंना तुळस ही प्रिय आहे. भगवान विष्णू अक्षरशः नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाही तुळशीचं पान ठेवल्याशिवाय, एवढं महत्त्व तुळशीला आहे. आणि म्हणूनच बघा आपल्या दारामध्ये नेहमी हिरवीगार टवटवीत तुळस असली की आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करत असते असं मानलं जातं. म्हणून बघा संध्याकाळी न चुकता तुळशीला दिवा, देवघरात ज्यावेळेस आपण दिवा लावतो त्यावेळेस न चुकता तुळशीलासुद्धा दिवा लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते आणि कायम लक्ष्मी नांदत असते.
त्यामुळे न चुकता सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम तुळशीची पूजा ही केली पाहिजे. संध्याकाळी लांबणं करायची असते तुळशीची पूजा. संध्याकाळी तुळशीला हात लावायचा नसतो आणि अशा पद्धतीनं लांबणं पूजा करून फक्त तुळशीला दिवा लावून नमस्कार करायचा असतो संध्याकाळी. आणि सकाळी मात्र व्यवस्थित अशी पूजा करून रीतसर पूजा करून प्रॉपर अशी तुळशीची पूजा केली जाते. तर अशा पद्धतीनं बघा मी आज तुळशीचं रोप लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, हळद, हळदीचं पाणी, अक्षदा फूल टाकून तुळस दारामध्ये लावलेली आहे. तर अशा पद्धतीनं आजची तुळशीची पूजा आणि खूप सुंदर असं तुळशीचं रोप पण होतं, फ्रेश आणि टवटवीत रोप होतं आणि छान अशी अशी पूजा केलेली आहे. तर बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुळस जर आपल्या घरासमोर नसेल तर आपल्या बंगल्याला अजिबात शोभा नसते. त्यामुळे तुळशी वृंदावन दारामध्ये असलं पाहिजे आणि भरपूर अशा घराच्या आजूबाजूला तुळशी असणं खूप महत्त्वाचं आहे. घराच्या आजूबाजूला तुळशी असल्या की भूताखेतांचा, बाहेरच्या निगेटिव्ह शक्तींचा वास आपल्या घरामध्ये वावरत नाही, घराच्या आजूबाजूला सुद्धा वावरत नाही. तुळस म्हणजे एक आपल्या घराचं सुरक्षा कवच आहे. त्यामुळे आपल्या घराच्या चौकडून सगळ्या बाजूने जे आहेत ना ते तुळशीची रोपं यायला पाहिजे आणि येण्यासाठी आपल्याला तुळशीच्या मंजिरी ज्या आहेत ना त्या वाळल्या की सगळीकडे अशा हे करायच्या, पसरवून द्यायच्या, पावसाळ्यामध्ये द्यायच्या, म्हणजे तुळशी भरपूर अशा येतात. तर आमच्या गार्डनमध्ये भरपूर अशा तुळशी आहेत, त्यातलंच एक रोप मी ह्या कुंडीमध्ये लावलेलं आहे. गार्डनमधल्या तुळशी हिरव्यागार आहेत कारण रोज झाडांना पाणी देते मी आणि पाईप लावून मस्त असं फवारणी करत असते झाडांवरती पाण्याची मोटर लावून, आणि त्यामुळे गार्डनमधली सगळी झाडं जी आहेत ना हिरवीगार आहेत. आणि बघा तुळशीला न पाणी खंड पडता रोजच्या रोज नित्यनियमाने पाणी दिलं पाहिजे. माझी तुळस कशामुळे खराब झाली, मध्ये आम्हाला जवळपास एका महिन्यात 2 वेळा सुतक पडलं होतं, त्यामुळे 10-10 दिवस तुळशीला पाणीच नव्हतं, त्यामुळे तुळस तशी झाली. आणि आमच्या आजूबाजूला घरं पण नाही जास्त की कोणाकडून शेजाऱ्या पाजाऱ्याकडून तुळशीला पाणी घालावं, त्यामुळे तुळस तशी झाली होती माझी. तर इकडे बघू शकता ह्या मनी प्लांट आणि खाऊचं विड्याचं पान जे आहे ना ते त्याचा वेल जो आहे ना ते कवळ्या उन्हाला मी सकाळी थोडंसं त्याला पाणी आणि हे करून ठेवत असते, जेणेकरून थोडंसं कवळं ऊन पण मिळालं पाहिजे. घरामध्ये असल्यानंतर दिवसभर ऊन मिळत नाही त्याला, त्यामुळे सकाळी कवळ्या उन्हाला मी सकाळी रोज नाही पण एखाद्या दिवशी ठेवत असते, 1-8 दिवस करून त्याला ऊन हे देणं गरजेचं आहे. मनी प्लांट बाटलीमधला सुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि खाऊचं पानाचा वेलसुद्धा. तर त्याला पावसाळ्यामध्ये आता शिफ्ट करणार आहे, तोपर्यंत असंच ठेवणार आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज करायचं आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन. तर बघू शकता इकडे हळद जी आहे ना ती पाण्यामध्ये कालवलेली आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे. तर आज मी जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीनं हळदीचं लेपन करणार आहे. नेहमी मी हातानं करत असते, पण आज ब्रश घेतलेला आहे आणि मस्त असं ब्रश नवीन आणलेला आहे. तेल लावायला आणला होता चपातीसाठी, पण मला काही ते तेल लावायला आवडलंच नाही त्यांनी, आणि म्हणून मग मी तो तसाच ठेवून दिला होता. तर तोच ब्रश मी आता घेतलेला आहे आता हळदीचं लेपन करायला. तर खूप छान पद्धतीनं त्यांनी खरंच लेपन झालं. आता इथून पुढे ह्याच ब्रशनं करत जाईन हळदीचं लेपन.
तर खूप सुंदर दिसतं बघा. आणि हळद आता आठवडा झालं की उंबऱ्याचं लेपन निघून जातं आणि मग परत त्याला नव्याने उंबऱ्याला लेपन करावं लागतं. उंबऱ्याला लेपन केल्यानंतर उंबरा खूप उठून दिसतो आणि आजची तर रांगोळी आणि उंबऱ्याला लेपन इतकं भारी दिसत होतं ना, खरंच बघा. शुक्रवार आठवड्यातनं एकदाच येतो, इतकी वाट पाहत असते शुक्रवारची. आणि आल्यानंतर बघा त्या दिवशी उंबऱ्याला लेपन करायचं, घरामध्ये आईसाहेबांची पूजा असते, एवढं प्रसन्न वाटतं ना घरामध्ये, खूप प्रसन्न. आजचा तर दिवस खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह गेला. आणि बघा आपल्याच हातात असतं आपलं घर जे आहे ते कसं पॉझिटिव्ह ठेवायचं, घरामध्ये किती सकारात्मकता जी आहे ना ते आपल्या वागण्या बोलण्यामध्येच पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मक आहे वातावरण घरामध्ये होत असतं नेहमीच. त्यामुळे जेवढं आपण घरामध्ये पॉझिटिव्ह बोलू, चांगलं बोलू, तेवढं आपल्या घरामध्ये वातावरण चांगलं बनत असतं. जर आपण नेहमी निगेटिव्ह विचार केला, निगेटिव्ह बोलत राहिलं तर घरातलं वातावरणसुद्धा निगेटिव्ह होतं. आणि नेहमी बघा सकारात्मक विचार जेवढा आपण केला तेवढं घरामधलं वातावरणसुद्धा खूप छान राहतं. आणि मी नेहमी सांगत असते बघा, घरातलं वातावरण आपल्या हातात असतं, पवित्र आणि पॉझिटिव्ह ठेवायचं. आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर सगळं पॉझिटिव्ह घडत असतं. वास्तू कधीही निगेटिव्ह नसते. मी नेहमी सांगत असते, वास्तू आपलं घर जे आहे ना ते कधी निगेटिव्ह नसतं, आपण त्याला निगेटिव्ह बनवत असतो. आपण घरामध्ये नेहमी निगेटिव्ह बोलायचं नाही, नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं. मुलांनासुद्धा चांगली शिस्त लावायची. लहान मुलं कशी असतात बघा, चिखलाचा गोळा असतो, जसं त्याला आपण आकार देऊ तसं ते घडत असतं. त्यामुळे लहान मुलांना आपण जशी शिस्त लावू तशीच त्या पद्धतीनं त्यांना शिस्त लागत असते. आपण जे घरामध्ये करतो, बोलतो, चालतो तेच मुलांना पण सवयी लागतात. त्यामुळे बघा मुलाच्या आईनेच म्हणजे आपल्या घरातल्या आईवडिलांनीच जर घरामध्ये शांत वातावरण ठेवलं तर आपोआपच आपल्या घरातलं नेहमी वातावरण जे आहे ते शांत राहतं. आणि जिथे शांतता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे घरामध्ये संध्याकाळी, सकाळी, दिवसभर जेवढी शांतता असेल तेवढं चांगलं असतं. शांतता म्हणजे कशा प्रकारची शांतता, भांडणं, किरकिर, वाद असं असलं नाही पाहिजे. घरामध्ये नेहमी फ्रेश आणि पॉझिटिव्ह वातावरण असलं पाहिजे. तर बघा मी खूप म्हणजे खूप प्रयत्न करत असते घरातलं वातावरण खूप छान ठेवण्याचा आणि माझ्या घरातलं आपोआपच वातावरण जे आहे ना ते खूप छान राहतं. त्यासाठी मी हे असे काही खूप सारे उपाय करत असते, तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर आज हळदीचं लेपन उंबऱ्याला केलेलं आहे, तर घरात किती छान वाटते बघा. इकडे स्वाम्यांची छान सकाळची पूजा झाली, उंबऱ्याला हळदीचं लेपन झालं, घरातल्या फरशा वगैरे पुसून घर असं टवटवीत दिसत आहे. तर अगोदर तुळशीची पूजा करून घेतली, त्यानंतर उंबऱ्याला लेपन करून घेतलं, रांगोळी वगैरे दारामध्ये काढली आणि आत्ता घेतलेली आहे मी देवपूजा करायला. तर आज सगळं लवकर उठून घरं वगैरे सगळं पुसून झालेलं होतं. तुळशीची पूजा करायची होती, तुळस लावायची होती, म्हणून जरा लवकर उठले. त्यामुळे तुळशीची पूजा वगैरे सगळं वेळेवर झालं, लावून पण झाली तुळस आणि छान असं घरातलं आज वातावरण सुंदर असं शुक्रवारची पूजा.
तर शुक्रवारची पूजा ज्या दिवशी असेल ना त्या दिवशी घरातलं वातावरण खूप सुंदर होतं आणि इतकं छान वाटतं बघा, घरामध्ये खूप प्रसन्न असं वाटतं. खरंच शुक्रवारची पूजा जी आहे ना ती मनमोहून टाकणारी पूजा असते. आईसाहेबांचा वार असतो, त्याचबरोबर सगळं छान असं सुंदर घरामध्ये वातावरण, उंबऱ्याला लेपन केलेलं असतं छान. आणि आजचा तर दिवस इतका सुंदर गेला ताईंनो, खूप म्हणजे खूप छान दिवस गेला. आणि अशी पूजा रोज असल्यानंतर, असं घरामध्ये वातावरण प्रसन्न असल्यानंतर का बरं दिवस चांगला जाणार नाही, दिवस हा खूप छानच जाणार आहे. तर मस्त अशी देवपूजा झाल्यानंतर सगळं स्वयंपाक पाणी आवरून घेतलं आणि त्यानंतर निवांत अशी आजची पूजा मांडणी केलेली आहे शुक्रवारची. तर बरेच दिवस झालं ताईंनो तुम्हाला मला एक विचारायचं होतं. तर काय झालेलं आहे बघा, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव खूप म्हणजे खूप मोठं आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. अगदी मला छोटंसं नाव टाकायचं आहे आणि स्वामी भक्त परिवार अँड मनीषा ब्लॉग असं नाव आहे, ब्लॉग, तर असं आपल्या चॅनलचं नाव आहे. तर माझी इच्छा आहे की चॅनलचं नाव चेंज करावं आणि चॅनलचं नाव जे आहे ना Swamini's Lifestyle ठेवावं अशी इच्छा आहे. आता तुमची काय इच्छा आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर नाव चेंज करायचं आहे, पण करू का नको असं तुम्ही फक्त मला सजेशन द्या. करा म्हटलं तर करेल, नाही तर नाही करणार. तर स्वामिनी मला खूप नाव आवडतं आणि खरंच स्वामिनी हे देवीचंसुद्धा नाव आहे आणि आपल्या स्वामींचंसुद्धा त्याच्यामध्ये हे येतं. त्यामुळे स्वामिनी म्हणजे कुलस्वामिनी असं म्हणजे एक देवीचं पण येतं आणि स्वामींचं पण येतं. त्यामुळे Swamini's Lifestyle असं चॅनलचं नाव ठेवावं असा माझा विचार चालू आहे. पण तो तुम्हाला मी एक हे विचारते की तुम्ही मला नक्की सजेशन द्या की खरंच नाव छान आहे, खूप सुंदर नाव आहे, चॅनलला नाव बदलायचं आहे तर बदलू का असं तुम्हाला विचारलेलं आहे. आणि सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगा बरं का चॅनलचं नाव बदलू का नको. तर मस्त अशी छान सुंदर अशी पूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर घरामधलं अगदी वातावरण प्रसन्न होऊन जातं आणि Swamini's Lifestyle म्हणायलासुद्धा खूप छान वाटतं स्वामिनी. आणि हा स्वामिनी हा शब्दसुद्धा खूप सुंदर आहे, मला खूप आवडलेला आहे. तर नक्की मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा बरं का ताईंनो, ज्या ज्या ताईंना वाटतंय चॅनलचं नाव Swamini's Lifestyle ठेवावं त्यांनी सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की ताई ठेवा, छान आहे नाव. तर शुक्रवारची पूजा मांडायला घेतलेली आहे. तर आज खूप धावपळीत शुक्रवारची पूजा मांडून घेतली, कारण आज खूप घरामध्ये कामं होती मला आणि त्यामुळे मी जास्त काही तुमच्याशी शेअर केलेलं नाही पूजा. अगदी साध्या सिंपल पद्धतीने माझी नेहमी पूजा असते कुलस्वामिनीची, आपल्या कुलदेवीचे शुक्रवार चालू आहेत. तर बघू शकता आज वेगळ्या पद्धतीने आज खूप कुलदेवीचा कलश आहे ना इकडं मांडलेला आहे, आईसाहेबांचा फोटो इकडं मांडलेला आहे. कारण काय होतं, कुलदेवीचा कलश जो आहे ना तो त्या पाठीमागचा कलशच दिसत नव्हता, त्यामुळे म्हटलं जरा थोडासा चेंज करूया आणि नेहमीप्रमाणेच पूजा मांडलेली आहे, अगदी साधी सिंपल.
आणि जास्त काही तामझाम नाही, ही पूजा अगदी साधी सिंपलच असते. नेहमीच जशा पद्धतीनं मांडते तशाच पद्धतीने पूजेची मांडणी चालू आहे. इकडे गणपतीच्या सुपारीची छान अशी पूजा करून घेते. इकडे विड्याची पानं, विडा मांडलेला आहे, त्याच्यावरती लिंबू. मागच्या आठवड्यात लिंबू नव्हतं मिळालं, त्यामुळे मी केळी ठेवल्या होत्या 5. लिंबू असेल तर ठेवायचं, नसेल तर केळी ठेवलं तरी चालतं. तर इकडे लिंबू वगैरे सगळं ठेवलेलं आहे मस्त अशी. तर ह्या दिवसामध्ये पानं बघा, फ्रेश पानं मिळत नाही आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटलासुद्धा पानं आता फ्रेश अशी पानं मिळतच नाही आहेत. आणि मस्त अशी साधी सिंपल अगदी पूजा मांडून झालेली आहे माझी. बघू शकताय तुम्ही आईसाहेबांचं रूप. आणि छान अशी आजची शुक्रवारची सुंदर अशी पूजा. इकडे नैवेद्यसुद्धा दाखवून घेते लगेच. नैवेद्य आरती करून घेतली आणि त्यानंतर बाकीच्या कामाला लागलेली आहे. तर मी तुमच्याशी जास्त काही शेअर केलेलं नाही, प्रत्येक शुक्रवारी पूजा शेअर करत असते, त्यामुळे अगदी शॉर्टकटमध्ये मी तुमच्याशी पूजा शेअर केली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.